नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील अनेक दिवसापासून तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपवर भूमी अभिलेख विभागाच्या जाहिराती संदर्भाचे अनेक सारे जी आर व त्यासोबतच रिक्त पदांच्या आकडेवारीचे आपण अनेक सारे माहिती सोर्स आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेले होते. आता जे आहे मित्रांनो, फायनली भूमी अभिलेख विभागामध्ये जे आहे नऊशे पाच पदांसाठीची मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिरातीची तयारी आता संपूर्ण काही परिपूर्ण झालेली आहे. आता लवकरच मित्रांनो याची ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे. तर आता काय आहे माहिती, काय नाही, आपण संपूर्ण काही या आपण आजच्या या न्यूज मार्फत मित्रांनो आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही भूमी अभिलेख विभागाची तयारी करत असाल तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार असेल आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्याकरता मित्रांनो अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट वेळोवेळी पाहायला मिळतील. आता पाहू मित्रांनो आपण संपूर्ण काही ही विस्तृत बातमी, ज्यामध्ये नऊशे पाच पदांसाठी जाहिरात कधी येऊ शकेल. तर या ठिकाणी पाहू शकता, लघुलेखक, भूकरमापक यासह वेगवेगळ्या अशा एकूण नऊशे पाच पदांसाठी भरती करण्यासाठी राज्य सरकारने भूमी अभिलेख विभागाला तत्वतः मान्यता दिलेली आहे, जिची की मान्यता पहिलेच मिळालेली आहे. आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील याची अपडेट तुम्हाला दिली होती. संपूर्ण विभागामध्ये कोणत्या विभागात किती जागा रिक्त आहेत याची आपण सविस्तरपणे माहिती दिलेली होती मित्रांनो. त्यानंतर समोर म्हटलं आहे की पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या महसूल विभागात रिक्त पदानुसार ही संख्या वाढवण्यात येणार आहे. तर या संख्येमध्ये देखील थोडक्यात बदल होण्याचे चान्सेस आहेत, जे की नऊशे पाच किंवा त्याहून अधिक पदांसाठी देखील जाहिरात येऊ शकते. त्यानंतर समोर म्हटलं आहे की भूमी अभिलेख विभागात महसूल विभागात अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. भूमी अभिलेख या विभागाच्या माध्यमातून जमीन मोजणीच्या प्रकरणाचा निपटारा करण्यात येतो. त्यासाठी मागील दोन वर्षापूर्वी राज्यात एक हजार दोनशे भूकरमापक पदभरती करण्यात आली होती. तर मागील दोन वर्षापूर्वी जे आहे एक हजार दोनशे पदांची जाहिरात निघाली होती, परंतु त्यामधील बरेच पदे जे की रिक्त झालेले आहेत, रिक्त राहिलेले आहेत. मात्र विविध कारणामुळे सुमारे सातशे जणांना नोकरीचा राजीनामा द्यावा लागला आहे. तर त्यावेळेस दोन हजार जी काय आपली लास्टची भरती आहे त्यावेळेस बाराशे पैकी सातशे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. तर पाहून घ्या अजून जागा किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रिक्त राहिलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्याकडे अजूनही संधी उपलब्ध आहे, तुम्ही याच्या तयारीला किंवा अभ्यासाला लागला नसाल, जे काही सिव्हिल बॅकग्राऊंडचे स्टुडंट असतील त्यांनी डायरेक्टली तयारीला लागा, कारण का भूकरमापक यासाठी जे सर्वेयरचं ज्यांचं I T आयमधून झालेलं आहे ते पण पात्र असतील आणि जे विद्यार्थी सिव्हिल बॅकग्राऊंडचे असतील ते देखील या ठिकाणी पात्र असणार असेल. कारण का दोन वर्षापूर्वीची तुम्ही आपली ॲडव्हर्टाइजमेंटचा व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये आपण तुम्हाला सविस्तर काही त्यांचं क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे. त्यावेळेस देखील दोन वर्षापूर्वी आपण भूकरमापक या पदासाठीची स्पेशली आपण सिरीज आपण घेतलेली होती, त्यामध्ये जे आहे तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये देखील पाहायला मिळणार असेल. आणि त्यावेळेस फक्त आपणच एक चॅनल होतं मित्रांनो जे की संपूर्ण काही भूमी अभिलेखचं कव्हर करून तुम्हाला देत होतो मित्रांनो. तर आता आपली ॲप देखील रिलीज झालेली आहे, तर ॲपमध्ये देखील तुम्हाला याचं संपूर्ण काही अपडेट पाहायला मिळतील. तर आपली ॲप डाउनलोड केलं नसाल तर लगेचच्या लगेच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता मित्रांनो. तर सातशे जणांचा राजीनामा दिला आहे, त्यामुळे महसूल विभागामध्ये अनेक पदे जी की रिक्त झालेली आहेत. तर यामध्ये आता भूमी अभिलेख विभाग पदसंख्या पाहून घेऊ आपण, ज्यामध्ये लघुलेखक आणि लघुलेखकच आहेत उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणीमध्ये, जे की दोन आणि नऊ विभाग पदसंख्या आहे. तर भूकर्मापकसाठी पाहून घ्या गट क संवर्ग, तर यामध्ये मुंबई विभागामध्ये दोनशे एकोणसाठ पदे रिक्त आहेत. तर नाशिकमध्ये एकशे चोवीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे दहा, तर अमरावतीमध्ये अमरावतीमध्ये एकशे सतरा आणि नागपूरमध्ये एकशे बारा असे जे आहे थोडक्यामध्ये रिक्त पदांची संख्या आहे. तर मित्रांनो, आता याची लवकरच जी आहे जाहिरात येण्याची संभाव्यता आहे, जे की नऊशे पाच पदांसाठी जी जे की येणाऱ्या जे काही आता ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये याची येण्याचे चान्सेस मित्रांनो जास्त वर्तवले जात आहेत, कारण का आता याचा संपूर्ण काही आराखडा देखील तयार झालेला आहे, त्यामुळे याची जाहिरात कधीही प्रसिद्ध होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जर अजूनही याच्या तयारीला लागला असाल तर तयारीला लागा आणि चांगल्या उत्तम तयारीसाठी आपले ॲप मात्र डाउनलोड करून घ्या, आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला मात्र विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.